Kishor Kadam Vlogsमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण चाललोय Ratnagiri शहरापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या रत्नदुर्ग गडावर आणि त्या गडावर असलेल्या भगवती मंदिरात. Ratnagiri शहराकडे जाताना वाटेत आपल्याला मारुती मंदिर हे ठिकाण लागतं. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा नवीन तेजस्वी अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलेला आहे. शिवाय परिसराचे अत्यंत सुंदर सुशोभीकरण केलेले आहे. इथे आपल्याला स्वराज्याचा ध्यास घेतलेले महाराज, त्यांचे शिस्तबद्ध लष्कर आणि बलाढ्य सामर्थ्याचं शिल्पस्वरूपात दर्शन घडतं. अफाट निसर्ग सौंदर्य लाभलेलं Ratnagiri शहर अरबी समुद्राच्या किनारी वसलेलं आहे आणि या किनाऱ्यालाच खेटून दिमाखात उभा आहे रत्नदुर्ग गड. वाहनाने गडाच्या पायथ्यापर्यंत जाण्यासाठी पक्का रस्ता केलेला आहे. गडाच्या प्रवेशद्वारावरील हत्तीवर स्वार मावळ्यांची शिल्प नजरेत भरतात. आता आपण गडाच्या आत प्रवेश करूया. गडाचा दरवाजा सकाळी 7 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत उघडा असतो. गडावर प्रवेश करताना डाव्या बाजूला आपल्याला देवीची माहिती दिलेली आहे. बाजूलाच परिसराचा नकाशा आहे. गडाच्या प्रवेशद्वारातून आत शिरल्यावर समोरच सुबक बांधणीचं श्री भगवती आईचं शिवकालीन मंदिर आहे. हे मंदिर पर्यटकांसाठी खास आकर्षण आहे. मंदिरासमोर दर्यासारंग कान्होजी आंग्रे यांचं स्मारक आहे. गाभाऱ्यात भगवती आईची सुंदर देखणी बोलकी मूर्ती आहे. मंदिरात देवीचा व्हिडिओ आणि फोटो काढण्यास मनाई आहे.
रत्नदुर्गाची बांधणी फार पूर्वी बहामनी काळात झाली. 1670 साली शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. धोंडू भास्कर प्रतिनिधी यांनी 1790 साली या किल्ल्याची डागडुजी करून याला अधिक मजबूती आणली. 1755मध्ये रत्नदुर्ग किल्ला दर्यासागर कान्होजी आंग्रे यांच्या ताब्यात होता, तर त्यानंतर तो पेशव्यांच्या अंमलाखाली होता. या गडाने शिवाजी महाराजांना पाहिलेलं आहे. इथे अनेक मोहिमा फत्ते झाल्याच्या हा किल्ला साक्षीदार आहे. इथल्या तटांना, पायऱ्यांना महाराजांचा पदस्पर्श झालेला आहे. या नुसत्या विचारानं अंगावर काटा येतो, अंगात उत्साह संचारतो. शत्रूच्या हालचालींवर पाळत ठेवण्यासाठी गडावर अनेक बुरुज बांधलेले आहेत. या गडाचा विस्तार खूप मोठा आहे. गडाच्या तटबंदीवरून अथांग समुद्र न्याहाळण्याचा मोह आवरत नाही. गडावरून खाली वसलेल्या गावांचे अत्यंत सुंदर दृश्य दिसते. शत्रूचं अचानक आक्रमण झाल्यास सुरक्षित निसटण्यासाठी गडावर हा छुपा भुयारी मार्ग आहे. हा भुयारी मार्ग थेट अरबी समुद्रात बाहेर पडतो. आता हा भुयारी मार्ग वापरात नाही.
गडावर आपल्याला पुरातन भला मोठा वटवृक्ष पाहायला मिळतो. गडावर अशी अनेक छोटी छोटी देवस्थानं आहेत. गडावर गोड्या पाण्याची विहीर आहे. आपण आधी पाहिलेला भुयारी रस्ता थेट इथे अरबी समुद्रात बाहेर पडतो. मित्रांनो, खूप पाऊस पडत होता. मी आणि माझा कॅमेरा भिजलो होतो. त्यामुळे जवळच्याच हॉटेलमध्ये झणझणीत मिसळवर ताव मारला आणि सोबत गरमागरम चहा पिऊन मी माझा प्रवास संपवला. धन्यवाद.